नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप विषय गणित त्यातील प्रकरण नंबर अकरा भागाकार हे अभ्यासणार आहोत. हे प्रकरण अभ्यासण्या अगोदर तुम्हाला भागाकार क्रिया येत असणं गरजेचं आहे, कारण यामध्ये जी उदाहरणं दिलेली आहेत ती सोडवता येण्यासाठी तुम्हाला भागाकार ही क्रिया येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला भाज्य कोणतं, भाजक कोणतं, भागाकार, बाकी ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. तर या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बेसिक पाहणार आहोत, त्यानंतर मग उदाहरणे सोडवणार आहोत. हे प्रकरण अभ्यासत असताना सुरुवातीला तुम्हाला मी एक उदाहरण घेईन, त्यामध्ये भाज्य कोणतं, भाजक, भागाकार, बाकी या गोष्टी सांगितल्या जातील. नंतर मग आपण बाकीची उदाहरणे सोडवण्याकडे वळणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Marathi education academy या युट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी आता हे उदाहरण दिलेलं आहे तीन हजार एकशे पंच्याण्णव भागिले पंचवीस. आता हे उदाहरण सोडवायचं, यामध्ये तुम्हाला भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी या गोष्टी मी सांगणार आहे. पहा, या ठिकाणी आता हे उदाहरण सोडवायचं आहे तीन हजार एकशे पंच्याण्णव भागिले पंचवीस. आता या पंचवीस ने काय करायचं, या संख्येला भाग घालवायचा आहे. पहा, या ठिकाणी आता पंचवीस एके पंचवीस, आता या एकतीस मधून काय करायचं, पंचवीस वजा करायचे. एकतीस मधून पंचवीस गेले, किती उरले, सहा उरले. आता हे जे नऊ आहे ते आपण या ठिकाणी घेणार, किती झाले एकोणसत्तर. आता या ठिकाणी पहा पंचवीस दुने पन्नास. पहा या ठिकाणी पंचवीसचा पाड्या पंचवीसच्या पाड्यामध्ये एकोणसत्तर नाही. मग आता काय करायचं, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ही संख्या खूप मोठी आहे. मग काय करायचं, त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची, पंचवीस दुने पन्नास. मग आता या एकोणसत्तर मधून काय करायचे, पन्नास वजा करायचे. एकोणसत्तर मधून पन्नास गेले, किती उरले, एकोणवीस उरले. आणि हे पाच जे आहेत ते या ठिकाणी घ्यायचे, म्हणजे किती झाले एकशे पंच्याण्णव. आता या एकशे पंच्याण्णव ला काय करायचं, पंचवीस ने भाग घालवायचा आहे. मग पंचवीसच्या पाड्यात एकशे पंच्याण्णव आहे का, तर नाही, बरोबर. मग त्याच्या अगोदरची संख्या कोणती आहे पंचवीसच्या पाड्यामध्ये ती बघायची. पंचवीस सत्ते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस सत्ते एकशे पंच्याहत्तर. मग एकशे पंच्याण्णव मधून काय करायचे? एकशे पंच्याहत्तर वजा करायचे. उरतात किती पहा, या ठिकाणी वीस उरले. पहा, हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. आता यामध्ये भागाकार कोणता आहे पहा, या ठिकाणी हे जे उत्तर आलेलं आहे हे हे काय झालं? भागाकार. आता यामध्ये भाज्य हे काय आहे? भाज्य. ज्या संख्येने आपण भागलंय ती संख्या काय झाली? भाजक. आणि हे काय आहे? बाकी. पहा, म्हणजे ज्या संख्येने आपण भागतो ती संख्या काय झाली? भाजक. ज्या संख्येला आपण भागलेला आहे ती संख्या कोणती झाली? भाज्य. वरती उत्तर जे आलेलं आहे ते काय आहे? भागाकार. आणि उरलेली काय आहे ती बाकी. लक्षात आलं? भाजक, भाज्य, भागाकार आणि बाकी या गोष्टी क्लिअर झाल्या. आता यावरील काही उदाहरणे आहेत ते आपण पुढे सोडवूया. पहा, या ठिकाणी आता आलेलं उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं पहा. या ठिकाणी तीन हजार एकशे पंच्याण्णव बरोबर कंसात पंचवीस गुणिले एकशे सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी पहा भाजक आणि भागाकाराचं काय करायचंय? गुणाकार करायचा आहे. कंस पूर्ण अधिक बाकी, म्हणजे ही बाकी कोणती आहे? वीस. लक्षात आलं का? म्हणजे या ठिकाणी एक सूत्र तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहा, या ठिकाणी काय करायचं? बाकी नेहमी एक लक्षात ठेवायचं की बाकी नेहमी भाजकपेक्षा कमी यायला पाहिजे. लक्षात आलं? कमी असायला पाहिजे. पहा, या ठिकाणी भाजक, भागाकार, भाज्य आणि बाकी या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. गुणाकार, भागाकार या क्रिया करत असताना पाढे पाठांतर असणं महत्वाचं आहे किंवा ते पटकन तयार तरी करता आले पाहिजेत. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाढे पाठ कसे करायचे किंवा पाढे पटकन तयार कशा प्रकारे करता येतील हा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणताही पाढा जर पाठ नसेल तर तो पटकन कमीत कमी वेळेमध्ये कसा तयार करू शकतो हे पाहता येईल. यावरून तुम्ही कोणताही गुणाकार असो, भागाकार असो, ही उदाहरणे तुम्ही सोडवू शकता. पहा, या ठिकाणी आता आलेलं उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं पहा. या ठिकाणी तीन हजार एकशे पंच्याण्णव बरोबर कंसात पंचवीस गुणिले एकशे सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी पहा भाजक आणि भागाकाराचं काय करायचंय? गुणाकार करायचा आहे. कंस पूर्ण अधिक बाकी, म्हणजे ही बाकी कोणती आहे? वीस. लक्षात आलं का? म्हणजे या ठिकाणी एक सूत्र तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहा, या ठिकाणी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, भाज्य बरोबर कंसात भाज्य गुणिले भागाकार कंस पूर्ण अधिक बाकी. म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला उत्तर आपलं बरोबर आहे किंवा चुकीचं आहे हे जर कन्फर्म करायचं असेल तर काय करायचं पहा, जे आपलं आलेलं उत्तर आहे बरोबर भागाकार त्याचा आणि जे भाजक आहे त्याचा काय करायचा, गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये जी उरलेली बाकी आहे ती मिळवायची आहे. त्याच्यावरून जर भाज्य आलं, इथं दिलेली संख्या जर आली तर आपलं उत्तर बरोबर आहे असं लक्षात ठेवायचं. लक्षात आलं? कारण का तर भागाकार आणि गुणाकार या काय आहेत तर परस्पर विरुद्ध क्रिया आहेत. त्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे किंवा चुकीचं आहे ते पटकन लक्षात येतं. पहा या ठिकाणी भाजक, भाज्य, भागाकार आणि बाकी या गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. आता पुढील उदाहरणे पाहूया. या ठिकाणी उदाहरण पहा. भागाकाराच्या एका उदाहरणात भाजक एकशे एकवीस, भागाकार नऊ व बाकी एकवीस आहे, तर भाज्य किती असेल? आता पहा या ठिकाणी काय करायचं, भाज्य बरोबर काय आहे, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. हे सूत्र लक्षात ठेवायचं नेहमी. लक्षात आलं? भाज्य बरोबर, जर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला किंवा तुमचं कोणतंही भागाकाराचं गणित हे बरोबर आहे किंवा चुकीचं आहे हे जर बघायचं असेल तर नेहमी लक्षात ठेवायचं भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे, एका उदाहरणात भाजक एकशे एकवीस आहे बरोबर. मग आता भाज्य बरोबर भाजक किती आहे एकशे एकवीस गुणिले भागाकार किती आहे नऊ अधिक बाकी किती आहे एकवीस. लक्षात आलं? आता हे सोडवायचं. पहिल्यांदा काय करायचं, एकशे एकवीस गुणिले नऊ करायचे. एकशे एकवीस गुणिले नऊ किती होतात, नऊ एके नऊ, नऊ दुने अठराशे आठ हातच्या आले एक, नऊ एके नऊ आणि एक किती झाले दहा, बरोबर. एक हजार एकोणनव्वद अधिक हे एकवीस. आता यामध्ये काय करायचं, ह्या दोन्हींची बेरीज करायची आहे. किती येतात पहा, नऊ आणि एक दहाशे शून्य, हातच्या आले एक, दोन, दोन आणि आठ किती झाले दहा, दहा आणि एक अकराशे एक, हातच्या आले एक, हे शून्य अधिक एक एक झाले आणि हे एक, म्हणजे एक हजार एकशे दहा हे उत्तर येणार आहे. म्हणजे भाज्य बरोबर किती आलं, भाज्य बरोबर एक हजार एकशे दहा हे झालं अचूक उत्तर.
लक्षात आलं कशा प्रकारे काढले? फक्त तुम्हाला काय आहे तर हा जो महत्वाचा फॉर्म्युला आहे तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमचं उत्तर अजिबात चुकणार नाही. समजलं? पुढील उदाहरण पाहूया. उदाहरण काय दिलेलं आहे? चार हजार आठशे चौऱ्याऐंशी या संख्येला चार ने भागण्याऐवजी तीन ने भागले तर भागाकारात कितीचा फरक पडेल? म्हणजे या संख्येने एकदा चार ला भागायचं आहे, एकदा तीन ने भागायचं आणि दोन्ही याच्यामध्ये उत्तर जे येईल त्यामध्ये किती फरक आहे ते काढायचं आहे. आता सुरुवातीला चार ने भागून बघूया. पहा या ठिकाणी चार हजार आठशे चौऱ्याऐंशी भागिले चार, चार एके चार, चार मधून चार गेले शून्य उरले, हे किती झाले उरले आठ घेतले या ठिकाणी, चार दुने आठ. पहा या आठ मधून आठ गेले किती उरले शून्य उरले, हे उरलेले आठ या ठिकाणी घ्यायचे. चार दुने आठ, पुन्हा दोन ने भाग जातो या ठिकाणी, आठ मधून आठ गेले उरले शून्य, या ठिकाणी किती उरले चार उरले, हे चार या ठिकाणी घेतले, चार एके चार, चार मधून चार गेले उरले शून्य, या ठिकाणी बाकी शून्य आलेली आहे. भागाकार किती आलेला आहे एक हजार दोनशे एकवीस हा भागाकार आलेला आहे. पण जर या संख्येला चार ने भागले तर, आता जर तीन ने भागले तर बघूया, कारण एकदा आपल्याला काय करायचं या ठिकाणी चार ने भागायचं आहे आणि चार तीन ने सुद्धा भागायचंय, कारण चारच्या ऐवजी जर तीन ने भागले तर भागाकारात कितीचा फरक पडेल असं विचारले, त्यामुळे एकदा चार ने भागलेला आहे, आता तीन ने भागून पाहूया. याच संख्येला चार हजार आठशे चौऱ्याऐंशी भागिले तीन. आता पहा या ठिकाणी तीन एके तीन, चार मधून तीन गेले किती उरले एक उरले, हे आठ इथले घ्यायचे, अठरा झाले. तीनच्या पाढ्यात अठरा आहे का? आहे. तीन सहा अठरा म्हणजे तीन सहा अठरा, अठरा मधून अठरा गेले किती उरले शून्य उरले. हे उरलेले आठ या ठिकाणी घेतले. तीन दुने सहा, तीन दुने सहा, आठातून सहा गेले किती राहिले दोन उरले, आणि हे चार जे उरलेले आहेत ते या ठिकाणी घेतले, चोवीस आले. आता पहा या ठिकाणी तीनच्या पाड्यात चोवीस आहे का? आहे. तीन आठे चोवीस, तीन आठे चोवीस म्हणजे चोवीस मधून चोवीस गेले उरले शून्य, या ठिकाणी बाकी शून्य आलेली आहे. उत्तर किती आलेलं आहे एक हजार सहाशे अठ्ठावीस हे उत्तर आलेलं आहे. मग आता काय करायचं आहे तर दोन्हीमध्ये फरक किती आहे हे काढायचं आहे. मग आता दोन्हीची वजाबाकी करायची. पहा या ठिकाणी एक हजार सहाशे अठ्ठावीस वजा एक हजार दोनशे एकवीस हे वजा करायचे. आता आठ मधून एक गेले किती उरले? सात उरले. दोन मधून दोन गेले शून्य, सहा मधून दोन गेले चार उरले आणि एक मधून एक गेले शून्य उरले. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? तर फरक किती आहे? भागाकारात कितीचा फरक पडतोय? तर चारशे सात एवढा फरक पडत आहे. लक्षात आलं? चार हजार आठशे चौऱ्याऐंशी या संख्येला काय केलं? एकदा चार ने भागलं, एकदा तीन ने भागलं आणि दोन्हीची काय केली तर वजाबाकी केली आणि येणारा फरक किती आहे तर चारशे सात एवढा फरक आहे. लक्षात आलं? पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी तुम्हाला जर आडवा भागाकार पटकन करता येत असेल कमीत कमी वेळेमध्ये तरी सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त एवढंच की थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं तुमचं भागाकार करत असताना, म्हणून मी असं सुटसुटीत तुम्हाला सोडवून दिलेलं आहे. जर तुम्हाला पेपरमध्ये एकदम कमी वेळ असतो, कमीत कमी वेळेमध्ये जर आडवा भागाकार आला तर तुम्ही करू शकता. फक्त खात्री करून घ्यायची की आपलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे. लक्षात आलं? पुढील उदाहरण पाहूया. सीमाने प्रत्येकी पंधरा फुलांचे अठ्ठेचाळीस हार केले. मीनाने तेवढ्याच फुलांचे नऊ हार केले, तर तिने प्रत्येक हारात किती फुले ओवली? आता या ठिकाणी उदाहरण समजून घ्या. काय सांगितलेलं आहे? सीमाने प्रत्येकी पंधरा फुलांचे अठ्ठेचाळीस म्हणजे एका हारामध्ये तिने पंधरा फुले ओवलेली आहेत. असे हार किती केले? अठ्ठेचाळीस हार केले, बरोबर. मीनाने काय केलं? तेवढ्याच फुलांचे नऊ हार केले, तर तिने प्रत्येक हारामध्ये किती फुले ओवली हे विचारलेलं आहे. आता हे कसं सोडवायचं पहा. या ठिकाणी आता सुरुवातीला काय करायचं पहा. सीमाने पंधरा फुलांचे अठ्ठेचाळीस हार केलेत, बरोबर. म्हणजे सीमाने किती फुले घेतली हे अगोदर काढलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं? गुणाकार करायचा. पहा या ठिकाणी पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस करायचं. पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस उत्तर किती येत आहे? सातशे वीस. सातशे वीस एवढी फुलं कुणी वापरलेली आहेत? सीमाने, बरोबर का? म्हणजे सातशे वीस फुले सीमाने वापरलेली आहेत आणि त्याचे हार किती केलेले आहेत? अठ्ठेचाळीस हार केलेले आहेत, बरोबर. मीनाने काय केलेलं आहे? तेवढीच फुले घेतली पण त्याचे हार किती बनवलेत? नऊ हार केलेले आहेत, बरोबर. मग तिने एका हारामध्ये किती फुले ओवली हे काढायचं आहे. पहा या ठिकाणी आता काय करायचं, आपल्याला फुले किती एकूण ते तरी लक्षात आलं, बरोबर. पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस केलं, उत्तर किती आलेलं आहे? सातशे वीस फुले वापरली. मग आता काय करायचं तर मीनाने एका हारामध्ये किती फुले ओवली हे काढायचं असेल तर काय करायचं? सातशे वीस भागिले नऊ करायचे. नऊच्या पाण्यामध्ये बहात्तर आहे का? आहे. नऊ एके नऊ, नऊ आठे बहात्तर. लक्षात आलं?
मग आता हे उरलेले शून्य या ठिकाणी लक्षात आलं. म्हणजे किती एका हारामध्ये तिने किती फुले ओवलेली आहेत तर ऐंशी फुले ओवलेली आहेत. उत्तर किती आलेलं आहे? ऐंशी. सातशे वीस फुलांचे नऊ हार केले, पण एका हारामध्ये किती फुले ओवली? ऐंशी फुले ओवलेली आहेत. लक्षात आलं? हे उदाहरण अशा प्रकारे सोडवलेलं आहे. अशा प्रकारची उदाहरणे तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारली जाऊ शकतात. फक्त प्रश्न काय विचारलेला आहे तो काळजीपूर्वक वाचायचा, म्हणजे त्यांचं उत्तर व्यवस्थित काढता येतं. बऱ्याच वेळेला फसवे प्रश्न सुद्धा विचारले जातात, त्यामुळे आपला गोंधळ होऊ शकतो. पण गोंधळ न करता एकदम शांत डोक्याने अशा प्रकारची उदाहरणे तुम्ही सोडवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.